भोकरदन नगर परिषदेच्या वतीनं आज भोकरदन शहरातील इतिहासात पहिल्यांदाच तिरंगा रॅली काढण्यात आली. यामध्ये जवळपास शंभर मीटरचा हा तिरंगा भोकरदन नगर परिषद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक यापासून पुन्हा नगर परिषदेकडे ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये अनेक कर्मचारी देखील मोठ्या प्रमाणावर सहभागी झालेत. हे आपण संपूर्ण आता लाईव्ह बघू शकता. भोकरदन नगर परिषदेच्या वतीनं सुरुवात केलेली रॅली ही आता नगर परिषदेजवळ समाप्त होत आहेत. ऐ खाली टेकू ना.
गाड़ी मार रहे क्या? ठहरो ठहरो एक मिनट.
चला.
चला ना.